हां, नमस्कार, मी Sameer Mujawar Kolhapur मधून सेफ हेल्थ या कंपनीच्या माध्यमातून इथं मी बेळगांव या ठिकाणी आलेलो आहे. आणि एक महिन्यापूर्वी आम्ही यांना आमच्या हवळनाचे सरांनी प्रोडक्ट दिले होते आणि त्याने प्रोडक्टचा जो रिझल्ट आला आहे आपण यांच्या तोंडातून ऐकायचा आहे. तर मी सरांना विनंती करतो. सर, तुमचं नाव सर?
मुरारी गुंडूजी हवळानाचे.
अच्छा, गाव कुठलं?
हे बेळगावच, शहापूर बेळगाव.
बेळगाव. अच्छा, आपण आमचे जे प्रोडक्ट घेतला याच्यापूर्वी तुम्हाला काय प्रॉब्लेम होते?
प्रॉब्लेम होते म्हणजे मला अशक्तपणा आला आणखी मी एकदा जे अंथरुणात पडलो ते मला उठायला आलं नाही किंवा उठ उठायचा प्रयत्न झाला नाही आणि मला हो झालंच नाही ते उठायला.
हां हां हं, हं. अच्छा,
आणि प्रयत्न के करायला गेलो तरी ते जमलं नाही.
काय सांगितलं होतं डॉक्टरने तुम्हाला?
डॉक्टरनी काय सांगितले ते की गोळ्या दिले आणि त्यांनी सांगितले की ह्या ह्या ह्याच्याप्रमाणे तुम्हाला असं सावकाश सावकाश होणार आहे, लगेच होणार नाही म्हणून सांगितले.
हां. हं. अच्छा, ऑपरेशन वगैरे काय सांगितलं होतं?
ऑपरेशनविषयी सांगितले की आमच्या हातानं ऑपरेशन होणार नाही आणि ऑपरेशन करायला गेलो की तुमचं जीवाला अशी हे होणार नाही, गॅरंटी नाही आणि आम्ही ते देऊ शकत नाही आणि तुम्ही चार पाच लाख रुपये घालला तरी ते त्याचा गॅरंटी कोण देणार असं म्हणाले ते.
गॅरंटी नाही. हं. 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 अच्छा, आता आमचे जे तुम्ही प्रोडक्ट घेतला आहात याच्यापासून तुम्हाला काय फायदा झाला आहे?
आता फायदा झाला म्हणजे काय झालं आहे, माझे हळूहळू शरीरयष्टी चांगली भक्कम झाल्यासारखी वाटायला लागले मला.
अच्छा, पूर्वी तुम्ही असं बसत होता ना?
बसत नव्हतो मी,
बेड रेस्ट होता?
बेड रेस्टच.
आता तुम्ही उठून बसू शकताय.
आता बस बसलो बघा की आता बाबा दाखवतो
बसला. हां
ते उठून बसू शकतात.
दाखवतो बघा.
हां हां.
हे बघा,
अच्छा, हां
हे बघा,
हां हां हां, पुन्हा तुम्ही उठू शकताय.
हे बघा,
अरे वा.
तसं करता येत नव्हतं पहिले.
अच्छा, येत नव्हतं पूर्वी, असं येत नव्हतं.
हे बघा, हे बघा.
अरे वा वा. हां हां, म्हणजे पूर्ण ब्लॉक होते पाय. आता त्या पाय हलता हालचाल व्हायले.
हा पा पा पाय बोट हलतच होत नव्हतं.
उठू. अच्छा, उठून बसा बघा आता.
उठून बसतो की इकडे हे जरा लोंढा इकडे म्हणजे
हं, हं. हां, म्हणजे हां, म्हणजे असं तुम्ही उठून बसू शकत नव्हता, तुम्ही
किंवा असं एक नाही उठवावं लागत होतं.
हा बसतो.
आता स्वतः उठून बसू शकताय. म्हणजे ह्या आपल्या प्रोडक्टचा रिझल्ट असा आलेला आहे.
इथे एक झाला असं उभं राहतो बघा.
ते उभं राहतात, उभं राहतं.
हं.
म्हणजे हे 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 हलत नव्हतं अजिबात.
अच्छा, हां.
हे बघा,
हं.
हां, अरे वा वा वा, मस्तच. म्हणजे असं तुम्ही आता उठून उभा राहू शकताय, बसू शकताय, जे पूर्वी तुम्ही करत नव्हता असं, बरं आहे? अशी काही हालचाल होत नव्हती.
अजिबात.
आपल्या कोणकोणते प्रोडक्ट तुम्ही बसा, कोणकोणते प्रोडक्ट तुम्ही वापरलाय म्हणजे?
सावकाश सावकाश.
जरा दणका बसल्यागत होतो आहे, पण सावकाश सावकाश बसायला लागलो मी.
हम्म. अच्छा,
चा असं वाकर पण चालतात तिथपर्यंत.
हो का?
आता वाकर आणलं आहे बघा.
हां, नंतर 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 असं असं नंतर.
हे वाकर आहे की वाकर घेऊन ह्या इथपर्यंत जातो, परत इकडे येतो.
अच्छा, हां, अच्छा. प्रोडक्ट प्रोडक्ट द्या आमचे, प्रोडक्ट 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 आमचे द्या.
प्रोडक्ट प्रोडक्ट ते ते बाटलीचं हे.
अच्छा, तर आपले हे प्रोडक्ट तुम्ही यूज केलेला आहात, त्याचा तुम्हाला चांगला फायदा झाला नाही?
होय. का तुमचं आता दिलेलं.
हे नाही, हे नाही, हे नाही, आम्ही जे दिलेले तुम्हाला हे प्रोडक्ट, ह्याचा तुम्हाला फायदा झालेला आहे, तुम्ही समाधानी आहात, बरोबर आहे?
हां. हाय आहे झाला आहे. समाधानी आहे मी.
म्हणजे कसं आहे की तुम्ही जे आजपर्यंत ते प्रोडक्ट आमचे खाल्लात, ते व्यवस्थित तुम्ही कोर्स केला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुठलाही साईड इफेक्ट नाही.
हो. नाही नाही.
हा एक बे हा प्रोडक्ट घेतला आणि कोण का घेतला? हां, बेरी सेफ घेतला आहे तुम्ही, हाच घेतला ना प्रोडक्ट?
प्रोसेस.
हां हां हां
अच्छा, आणि प्रोसेफ आपला घेतला आहे. आता हे जे घेतलं आहे, तुम्हाला काय वाटतं की लोकांना तुम्ही काय सांगाल? हे जर लोकांनी खाल्लं तर काय निरोग?
त्याच्या चांगली चांगली प्रकृती सुधरेल असं माझं तरी मत वाटतं आहे.
अच्छा, हां, किती वर्षापासून तुमचा प्रॉब्लेम होता? हा जो प्रॉब्लेम होता किती वर्षापासून होता?
हा अचानकच झाला आहे मला.
किती वर्षापासून?
दोन दोन वर्ष.
दोन वर्ष.
दोन दोन वर्ष झाली.
अच्छा, दोन वर्षापासून प्रॉब्लेम होता. आणि तुम्हाला आता किती जर दिवस तुम्ही खायला लागलाय हा प्रोडक्ट?
हा प्रॉडक्ट झाला की महिना दीड महिना झाला.
महिनाच.
हां, अच्छा, एक महिन्यामध्ये तुम्हाला एवढा फरक पडला आहे, बरं आहे?
महिना महिनाच. हो होय.
म्हणजे तुम्ही हे प्रोडक्ट खाऊन समाधानी आहात?
होय होय.
ठीक आहे. तुम्ही आता आम्हाला जी माहिती सांगितली याबद्दल तुमचा सर धन्यवाद. आणि आमच्या कंपनीने तुमच्यापर्यंत प्रोडक्ट पोहोचवले, आमचे हवळनाथ साहेबांनी तुमच्यापर्यंत प्रोडक्ट पोहोचवले, यांचा सुद्धा धन्यवाद. आणि मी इथे सांगतो, जय हिंद, जय सेफ.